दरवर्षी यंदाच्या वर्षी देखील सामाजिक कार्य करत आणि शैक्षणिक वस्तू वाटप करत शिक्षणाला महत्त्व देत आपला वाढदिवस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विरार पश्चिमेचे शहर अध्यक्ष गणेश भायदे यांनी धूमधडाक्यात साजरा केला आहे. दरवर्षी उत्साहात साजरा करत असतानाच हा वाढदिवस सामाजिकरित्या कसा उपयोगी पडू शकतो, तसं शिक्षणाला कसं महत्त्व दिलं जाऊ शकतं यावर देखील प्राधान्य देत गणेश भायदे हे दरवर्षी वह्या वाटप करत आपला वाढदिवस साजरा करत असतात. यंदाच्या वर्षी देखील आपला मित्रपरिवार तसंच पक्षाची लोकं, याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील नेते मंडळी यांच्यासहितच लहान मुलांना वह्या वाटप करत शिक्षणाला पुढाकार देण्यासाठी आणि शिक्षणाला एक चांगली वाटचाल मिळावी यासाठी प्रयत्न करत जवळपास 500हून अधिक मुलांना पुस्तक वाटप, वह्या वाटप करत त्यांनी हा वाढदिवस साजरा केलेला आहे. यंदाच्या वर्षी त्यांच्या वाढदिवसाला धनंजय गावडे यांनी हजेरी लावली होती. याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे पदाधिकारी उदय जाधव देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच गणेश भायदे यांच्या वाढदिवसानिमित्त या विविध नेते मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित होती. तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील सर्व पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. महिला पदाधिकाऱ्यांनी गणेश भायदे यांचं औक्षण करत त्यांचंच वह्या वाटप करत दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सामाजिक संदेश देत हा वाढदिवस साजरा केलेला आहे. दरवर्षी तुम्ही परंपरेप्रमाणे पुस्तक वाटप केलेलं आहे, काय सांगाल, यंदाच्या वाढदिवसाचं वैशिष्ट्य काय आहे?
दरवर्षीप्रमाणे मी विराटनगर विभागामध्ये विभागाच्या वतीनं व शहराच्या वतीनं वह्या वाटप करत असतो आणि मला एक चांगलं खरंच मनापासून आनंद वाटतो मला की आपल्या मुलांच्या, हे लहान मुलं जे येतात आणि वह्यासाठी वगैरे म्हणजे त्यांना आपण शिक्षणाची मदत करतो, त्याचा मला अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो मला.
काही दिवसांत आता निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, काय सांगाल? कारण शिवसेनेला लोकसभेमध्ये मोठं यश मिळालं होतं, राज्यसभेसाठी आणि नगरसेवकांसाठी कसं, कशा प्रकारे तुम्ही विरार वसईमध्ये तयार आहात?
विधानसभा असोत किंवा नगरपालिका असोत, आता जो वातावरण सुरू आहे महाविकास आघाडीचा आणि मशालचा, मशाल ही पेटणारच आहे. आपण इथं बघितलं असाल, पालघरमध्ये सुद्धा मशाल पेटली असती, परंतु काही मतांच्या फरकाने ही आपली किंवा काही अन्य गोष्टीमुळे ही आपली इथे आपल्या भारतीय कामं निवडून आले नाही, पण विधानसभेला आणि नगरपालिकेला 100% आपले नगरसेवक आणि आमदार असतील.
यंदाच्या वाढदिवसाला काय संदेश द्याल?
वाढदिवसाला हे सांगेन सर्वांना की सर्वांनी सुखाने सुमधुर राहा, सर्वांनी आनंदित राहा. पक्षामध्ये ते सांगेन, कोणी गटतट करू नका. आपलं एकच पक्ष मातोश्री शिव आपले कार्यालय आणि शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे आपला पक्ष, आपले नेते उद्धव साहेब त्यांच्याबरोबर राहा, त्यांनाच मदत करा आणि आपले जे काय आमचा मतभेद असतील, मतभेद असतील ते विसरून आपण सर्वांनी एकत्र काम करूया आणि पुन्हा एकदा आपली मशाल पेटवूया, आपला भगवा या वसई विरार महानगरपालिकेत आपल्या फडकवायचा प्रयत्न करूया, एवढं सांगेन. आणि आलेल्या आजच्या सर्व या आपण बघितलं असेल, सर्व तमाम जनता, तमाम मुलं होती, सर्वांचा मी आभार मानतो आणि माझ्याकडून जसं होईल यावर पुढील याला सुद्धा ते मी प्रयत्न करत जाईन आणि चांगले चांगले काही द्यायचा प्रयत्न करीन मी, एवढं सांगतो मॅडम.